नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही कुठे घालतो ह्याच्यामध्ये काय असेल एकदा कमेंट करून सांगा. सांगायच्या आधी ओळखायचं काय आहे काय नाही. मित्रांनो आता मी तर तुम्हाला सांगणारच आहे. आता घराच्या जवळ जवळ आलं ह्याला तर लयवच झालंय, तरी पण कॅमेरा धरावा लागलाय बघा ते. हे काय बघा आता माझ्या हातामध्ये काय आहे, काय असेल बघ. हा बघितलं, ही आहे तेलाचा कॅन. तर मित्रांनो दिवाळी आली, त्याच्यामुळे साक्षी आणि स्वाती आई म्हणल्या किराणा भरायला लागतं, त्याच्यामुळे आम्ही गेलता दोघे जण भाऊ भाऊ. आणि डायरेक्ट आता दोन किलोमीटर उंच चलत आणला डायरेक्ट दोन किलोमीटर उंच. चला आता साक्षी कर, चला बघा, चला चलो. हा, सांगा आता एवढं मोठं पोत आ आबी नाही पोत घेतलं आणि मी कॅन आणलाय, दोन किलोमीटर आणलाय चलत
सरळ गेलतो.
चलत नाही जात नाही गेलता गाडीवर, मोटरसायकल आहे झालं. मग काय काय हो मोटरसायकल आणली पण आता मोटरसायकल आणली होती पुढे.
होय.
तर काय काय आणलंय बघा काय याच्यामध्ये काय काय असेल.
ह्याच्यामध्ये होय, ह्याच्यामध्ये गरा,
हम्म
दिवाळीचं सामान.
मैदा, शेंगदाणे.
तर मित्रांनो दिवाळीसाठी सामान आणलंय. आता मी तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय काय काय नाही, आणि ह्या दोघींनी काय काय सांगितलं होतं सांगा मला. सांगा तुम्ही काय सांगितलं होतं,
सांगितलं की सांगू का अजून?
हळून सांगायचं एक
गरा, मैदा.
गरा थांबा.
बघू बरं आहे का जरा.
हा
एक एक काढा मी म्हणते हा.
हम्म
गरा, मैदा, शेंगदाणे, साखर.
थांबा, शेंगदाणे धरा आले का?
हा हा.
पुन्हा अजून काय?
गरा,
गरा ही काय गराच आहे का? समोशाचं मैदा, मैदा
मैदा.
मैदा, हा मैदा.
निघाला. उरपाचं सांगू नका.
तुम्ही काढायला आता ना.
अजून
गरा, साखर.
घरा साखर खाली आहे काय की? आता दुसरे दुसरे पार्ट काढतो मित्रांनो. आता गरा साखर खाली आहे बघा काय वळका कमेंट.
नाही आता
चुरमुऱ्याचा पुडा लहाय मग जाऊन तसं बघा.
चुरमुरे,
इकडे आई पण गेलती, आई पण आलती आमच्यासोबत. आईनं बी बघा पिशवीमध्ये आणलंय पोत. बघा काय काय आणलं आता.
पुन्हा भडंगाच्या पुड्या आणले की दोन, हे पाच पुड्या
फरसण,
फरसण बी आणलंय.
आणले.
पोहे बघा, ही मका पोहे.
मका पोहे,
पुन्हा अजून ही काय कमेंट करून सांगा.
डालडा.
डालडा आहे, मला काय ओळख झालंय. ही पण पोहे बघा मित्रांनो. आता कारण की आमचे मोठा भाऊ आमचा पुण्याला आहे, चिक्कू पिल्लू आपले, ती पण यायला लागली, त्याच्यामुळे एवढं सामान भरलंय. कारण की आपले सगळेजण आता येणार आहेत. मोठा भाऊ, आमच्या वहिनी सगळे पुण्याहून येणार आहेत. आणि आम्ही माणसं पण आता आत्या आली साक्षीची, आजी आली शिरडून, म्हणून आता एवढं मोठं सामान भरलंय. हे काय आता आहे
ते मैदाच असन, गरा असन ते.
मैदा दिसायला, गव्हाचा मैदा.
ना, दोन मैद्याचे पाकिट आहेत, दोन गऱ्याचे पाकिट आहेत.
ही काय दोन आहे ती मैदा आहे.
हा.
हम्म साक्षी अजून काय सांगितलं होतं?
मसुरीची डाळ.
मसुरीची, मसुराची डाळ, मसुरीची नाही,
काय? साखर.
आणि ते हे हे पोहे वेगळे चांगले, ते चुरमुरे.
साखर.
हा, इकडे बघा एकदा सगळेजण.
हे भडंगाचे चुरमुरे आणले दोन पाकिट आणि ते पाच पाकिट आणले ते मोठे लहायचे.
बघा.
इकडे बघा एकदा सगळेजण. हा, बाद झालाय, बाद झालाय.
हा मग काय बघायला
ह्याच्यात काजू आणल्यात, बदाम आणलंय.
दाखवा की काढा.
ह्यात काय हे बी शेव ह्याचं काय कुरकुर
थांबा, आधी एक एक उद्या.
लाया.
लाया.
ते भडंगाच्या लहाय आणल्यात आणि ते चिवड्याच्या लहाय आणल्यात.
मग किती आणलेत मैदा तर?
असं
मैदा गरा आहे.
गरा मैदा ते एक एक किलोचे असते ना, दोन दोन किलोचे आणले.
मैदा लागते की आता जास्त जास्त. सगळ्यात मिळत. हे आणलेत का फटाकड्या ते?
सगळं आणलंय, फटाकड्या ते बी
काय
फटाकडे आणलेत का?
फटाकडे कुठं आहे?
सगळं आणलंय.
आभी आणले इकडे फटाकडे.
ते बी लय मोठं आणलंय.
वाजू का तुझ्या पशात आहे फटाकडे?
हा.
हा द्या इकडे डबड,
हा, त्याला फटाकड्याचा अगोदर याद आली.
बघा फटाकड्या.
हा, ते काय ह्याच्यात आणलं फटाकड्यात.
डबड द्या इकडं. बघा साक्षीला स्वातीला काय काय आणलंय.
हम्म.
पाऊस टाणा. रात्री एक व्हिडिओ येणार आहेत आपल्या आता इंस्टाग्रामला मित्रांनो. उद्या सकाळ रात्री व्हिडिओ स्वातीचे आपले आणि साक्षीचे. बघा हे थोडं आणलं यांनी वाजवायला पण. हॅपी दिवाळी सगळ्यांना म्हणा, म्हणा दोघी पण.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा त्यात काय बॉम्ब बॉम्ब कडे जाऊ नका तुम्ही बरं का, पळायचं नाही.
सुतळी बाबा.
बॉम्बकडे जाऊ नका, नाही तर हातान लांब.
<laughs> हे आहे लक्ष्मी बॉम्ब, लक्ष्मी चोरटा काय मला काय एवढं माहित नाही.
लक्ष्मीच्या
ह्यात तडतडी
चुरचुरी.
काय स्वाती?
चुरचुरी हाय व.
चुरचुरी
<laughs> तडतडी आणि
नाही व, तीच हाय.
काय?
यांच्या इकडे आहे भाषा चुरचुरी.
वहिनी, तुम्ही काय म्हणता?
लास्ट पण वेगळी भाषा आहे.
काय की मला माहित नाही.
हा,
फुलफुरी
आणि ही फुलझडी.
फुलझाडी.
फुलझाडी.
आणि मित्रांनो
हम्म.
ह्याच्यात का
आता ही आहे सगळ्यात भार महत्वाचं म्हणजे काय, भुईचक्र, गोल गोल विकणारा भुईचक्र आहे.
भुई चक्कर.
तर आता ही आहे पत्तीचा
पत्ती.
पाव किलो चहा पत्ता एक
पुडा. किराणा पण संपला होता मित्रांनो आपला, म्हणून तेल डबा खास करून दिवाळी
तूप बी आणलं.
तुपाचं आणले बाटली.
दिवाळीसाठीच नाही, दिवाळीसाठी पण, आणि आपलं घरचं पण तेल संपलं. तर आता लय दिवस झालं, दोन महिने झालं. तर बघा ही साक्षी म्हणजे साखर आणली का? हा साखर साक्षी आणि स्वाती चहा प्यायचा दोघी जण, त्याच्यामुळे दोघी साखर पाच किलो.
आणखीन आईने आणखीन पिशवी भर आणलंय, ती राहिली आहे.
हे काय काजू, बदाम, डाळवा, साबण, निरमा, खोबरं सगळं आणलं नाही त्याचे.
बघा अजून लहाया.
हे काय सगळं आणलं त्याचे सामान.
तर बघा आमची फॅमिली कशी आहे बघा.
ते पापडाचे पुढे आणले ते सत्तर सत्तर रुपयावाले.
त्या ना बघा.
झालं.
मी तर थकून गेलो.
दाताचे बरं, दात घासाचे बरं, ते सगळं आणलं, डाळवा
थकला किती मग एवढं मोठं लांबून.
ती बी राहिले की तेवढं ती बी दाख.
बघा किती आणलंय.
सगळं आणलं त्यात.
लावू का फटाकडे तुझ्या अंगावर?
तिच्या अंगावरती चुरचुरी लावायची.
हे लिस्ट दादा, सगळी लिस्ट बघी,
ती मधला अंडा काढा की.
स्वातीच्या अंगावरती चुरचुरी लावायची.
बघा एवढी मोठी लिस्ट आणली मित्रांनो,
अंगावर लावायची राहते होय.
सगळी लिस्ट करून आणली ती.
हा
बघा एवढी मोठी लिस्ट. मित्रांनो कमेंट करून सांगा कसं काय
सामान आणखीन काय काय राहिले का आमचं?
बाकी मनुक्याचं पाकिट आणलंय, काजू बदाम आणले सगळं,
बघा इथं आईनं आणखीन काय काय आणलंय.
काजू बदाम,
काजू
काजू बदाम मनुक्याचे पाकिट हे
आई ते हंडा काढा की
मग
सगळं आणलंय. आता हे
मधातला.
तुपाचा डब्बा, हंडा
आई ते
तुपाचा डब्बा पण आणलाय,
हंडा काढा म्हणजे दिस. अयो माय माय माय
स्वयंपाकाला ठुला होता तिथं तुम्हाला जवळ होईन म्हणून.
हे संतूर साबण आणले, तर सगळं आणलंय,
बघा
बघा सगळं आणलं टोटल.
गूळ फीळ सगळं आणलंय किराणा.
मनुके काय मनुके बी आणले.
बघा किती झालंय सामान.
काजू बदाम मनुके आणले का सगळं?
कमेंट करून सांगा मित्रांनो कसलं वाटायला लागलं या आमच्या घरात सामान.
बाद झालं का आता तेवढं? का काय काय राहिलं या?
किती जण यायलेत म्हणून कॅडबरीचे पाकिट पण आणले त्यांना.
काय नाही राहिलं, बस झालं.
हा काय राहिले का नाही?
काय
वाजू का फटाकडे फाटी.
बघा शिल्लक अजून काय राहिलं असलं बघा.
नाही वा,
ध्यानात आणा. फटाकड्या कोणत्या कोणत्या आणायच्यात आणखीन?
एवढं आणलंय आम्हाला काय खायलाच आणलं.
हा
आता ह्या दोघीले मित्रांनो साड्या आणायच्या, दोघीली ड्रेस नाही.
अरे वा,
आता साड्या आणि आईला एक साडी, ती गेली तीन साड्या आणायच्या, ती पण नंबर एक मधल्या.
आणि दादाला एक ड्रेस आणायचा.
लय भारी पण नाही, कारण की आपल्या मित्रांनो आपल्या परिस्थितीनुसार आणणार आहोत आम्ही. लय भारी पण नाही, लय हलकी पण नाही, मीडियम मध्ये तिघी पण. आम्हाला तर काय जुने ड्रेस, आम्हाला तर काय म्हणजे आता सगळं किराणाला गेलेलं आहे बजेट, तर पैसे विषय एवढं काय जास्त नाही. काम करून एवढंच आम्ही दोघं भाऊ भाऊ काम करून एवढंच आणलंय. आता म्हणजे आणली तिघी साड्या आणल्या, आमची एकदम नंबर एक दिवाळी होती का नाही?
हा
तर कमेंट करून सांगा मित्रांनो कसं काय आणलं सामान. आता माझी माहीत डबा पण लय दिवस जाते का नाही?
हा
<laughs>
नसताय जात दिवाळी लय दिवस, ती दिवाळी करायच लागत असते डबा तेवढा थोडं उरत असत.
बघा बाद झालं ना सामान? खुश झाला ना?
बस झालं. बस झालं.
चांगली होती ना दिवाळी आता?
नंबर एक.
नंबर एक.
हा
तर आता मित्रांनो आता करंज्या ही बनवलेली बी आपण व्हिडिओ काढत राहू. आता आता काय काय बनवतो खायला मग?
आता काय काय बनवणार तुम्हाला खायला?
करंजा, शंकरपाळ्या, चिवडा,
हा मग आपण
अनारसे
अजून अनारसे, गुलाबजामुन.
गुलाबजामुन वहिनी गुलाबजामुन
आणलं नाही पाकिट.
तसलं नाही, आपला खवा आणायचा ताजा,
ताजा खवा आणू ताजा.
ताजा खवा आणून गुलाबजामुन.
तसलं पाकिट नाही, खव्याचे करायचे.
मित्रांनो तुम्हाला दावतो वहिनी गुलाबजामुन कशा बनवतात ती बी आता संध्याकाळी.
मित्रांनो कमेंट करून सांगा कसं काय वाटलं सांगा. आता एकदम नंबर मध्ये लाईक करा, कमेंट करा आपल्या व्हिडिओला. म्हणा दोघी पण
लाईक करा, कमेंट करा आपल्या व्हिडिओला.
म्हणा म्हणा
आणि असाच सपोर्ट करा.
असाच सपोर्ट.
आमच्या फॅमिलीवर असा सपोर्ट करा. चला आता आणि आणतो साड्या उद्या.
हा
आता उद्या आमच्या इथला बाजार आहे, बाजारामध्ये जाऊन साड्या ती गेली पण ओके कार्यक्रम.
चला म्हणा bye bye.
Bye bye.
Happy Diwali.
Happy Diwali म्हणायला
हॅप मोठ्यानं.
Happy Happy Diwali. Happy Diwali तुमच्या सगळ्यांना.
तुमच्या सगळ्यांना, YouTube family, Insta family, Facebook family
YouTube family, Insta family, Facebook family, सगळ्याला happy Diwali.
सगळ्यांना happy Diwali. Bye bye.
Bye bye.